कमी वयात मुलीशी लग्न केले. मला माहित होतं या औलादी माझ्यामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात करणार आहे, बघ तुला काय.
कोण बोलतोय?
अजित दुबे बोलतोय.
कुठले महाराज?
इंदुरीकर महाराजांबरोबर सारखं बोलतात तुम्ही.
ते महाराज आहेत का?
मग तो अक्कल आहे का तुला? कोण आहे तू?
आ?
तुला आहे का डोकं? आहे का डोकं? आहे का तुला?
तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या महिलेशी अरे तुरे बोलला असता का?
अरे महिला आहे का तू?
बर, म्हणजे इंदुरीकरांनी हे शिकवलंय का तुम्हाला?
हा,
बहुतेक कीर्तनामध्ये ते महिलांविषयी बोलतात ना?
नीट बोलायचं, व्यवस्थित बोलायचं. संप्रदायाबद्दल आहे ना बरं का, हिंदू धर्माच्या लोकांबद्दल नीट बोलायचं.
हा, मी हिंदूच आहे, त्यामुळे ते तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये.
हा हा, तू हा व्यवस्थित बोलायचं.
मी किती आध्यात्मिक आहे, मी किती सांप्रदायिक आहे, मी वारकरी समाजाला किती मानते, हा मग त्यामुळे आहे ना ते तुम्ही मला नाही शिकवायचं.
नाही, चांगलं बोलत जा तुम्ही, चांगलं बोलायचं. हा, असं काहीतरी काहीतरी चांगलं बोलायचं.
कुठल्या धर्मातलं कोण काय, आम्ही जात धर्म कधी मानत नाही.
हा,
तुम्हाला तसं कोणी शिकवलंय का धर्माधर्मात भेद करायला?
आपण मग चांगलं बोलत जायचं ना.
चांगलंच बोलले.
येऊन जाऊन ते महाराजांना बोलतात, येऊन जाऊन महाराजांना बोलतात, दुसरं कोणी भेटत नाही
नाही नाही नाही नाही नाही, इंदुरीकरांवर तर मी सुरुवातीपासूनच ते महिलांचा अपमान करतात तर मी बोलणारच ना.
का? चांगल्यांचा आदरच केला जातो, असं नाही होत.
हो, बरोबर ना, मग करा ना तुम्ही.
हा, मग
आम्ही कुठं अनादर केलाय?
चांगल्या महिलांचा सन्मानच दिला जातो.
आम्ही फक्त ज्या चुका आहेत ना त्या सांगतोय.
संप्रदाय.
आम्ही अनादर, आरे तुरे ही भाषा इंदुरीकरांची मी विरोधक जरी असले तरी कधी आरे तुरेवर आले नाही.
तुम्ही ना बरं का,
ते माझे संस्कारच नाहीयेत. ते माझ्या हिंदू धर्मात मला शिकवलंच गेलं नाहीये.
तुम्ही ना काम स्वतःचं काम करा चांगलं.
माझ्या घरातले संस्कार फार वेगळे आहेत.
याचे त्याचे दोष नका बघू, स्वतःचे काम करा तुम्ही स्वतःचे.
नाही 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 नाही, याचे त्याचे दोष नाही बघत.
हा, याचे त्याचे दोष नाही बघायचे.
मी जे महिलांसाठी काम करते त्या महिलांसाठी कोणी जर चुकीचं बोलत असेल तर मी त्याच्यावर आवाज उठवणार.
स्वतःचं काही काम आहे का तुमचं? काही केलं का तुम्ही याच्यावरती?
मला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे.
नाही नाही, स्वतःचं काही केलं का तुम्ही?
तुम्ही कोण आहे?
अधिकार प्रत्येकाला आहे, पण स्वतःचं काही केलंय का?
तुम्ही त्यांचे कोण आहे?
स्वतःचं काही अस्तित्व आहे का?
अरे वा वा वा, स्वतःच काय केलंय?
स्वतः काही केलेलं? हा.